Khanapur तालुक्यातील वेजेगाव येथे एका किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून महिलेला मारहाण करण्यात आली. उषा तानाजी पाटोळे, वय चाळीस, राहणार वेजेगाव यांनी आपल्या शेळ्यांना फिरवण्यासाठी नेले असता त्या शेळ्यांनी आरोपी सर्जेराव श्रीरंग देवकर व संगीता सर्जेराव देवकर यांच्या शेतातील शेवग्याच्या झाडाचा पाला खाल्ला. या गोष्टीचा राग मनात धरून देवकर दाम्पत्यांनी उषा पाटोळे यांना शिवीगाळ केली व शारीरिक मारहाणही केली. यामध्ये संगीता देवकर हिने फिर्यादीच्या हातातील काठी हिसकावून घेऊन ती त्यांच्याच डोक्यावर मारली. त्यामुळे उषा पाटोळे या जखमी झाल्या. सदर प्रकाराची फिर्याद विटा पोलीस ठाण्यात दाखल झाली असून कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न तीन पाच अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा प्राथमिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पठाण करत असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव करत आहेत. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून सदर घटनेनंतर गावात शांतता असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नाही, असे पोलीस सूत्रांनी सांगितले. अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.